नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी साबुदाण्याच्या भातवड्या बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे मी 1 किलो शाबूचे तांदूळ घेतले. मी ह्याच्यामध्ये आता हे पाणी ओतलंय, तर चांगले 2 वेळा मी शाबूचे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. मी शाबूचे तांदूळ हे मी 2 वेळा धुवून घेतले. आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतते. तर पाणी थोडंसं अर्धा इंच तांदळाच्या वरती घ्यायचं फक्त, म्हणजे शाबूचे तांदूळ चांगले भिजतात. तर मी फक्त अर्धा इंचच पाणी थोडं शाबूच्या तांदळाच्या वरती टाकलेलं आहे. तर हे मी रात्रभर भिजत ठेवणार आहे, तर तुम्ही 4 तास जरी भिजवले तरी चालेल. शाबूचे तांदूळ आपले चांगले भिजून झालेत. तर आता मी हे पूर्ण सुट्टे करून घेते. शाबूचे तांदूळ सर्व मी आता सुट्टे करून घेतलेत. हे मी 2 टोप शाबूचे तांदूळ घेतले होते, तर त्याचे हे एवढे भिजून झालेत. तर मी ह्याच टोपाने पाणी घेणार आहे. ज्या टोपाने मी शाबूचे तांदूळ 2 टोप घेतले होते त्याच टोपाने मी 8 टोप पाणी घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये शाबूचे तांदूळ टाकूया. तर हळूहळू टाका, कारण अंगा उडण्याची शक्यता असते. टाकून झालेले आहेत. तर आता जसं जशी पाण्याला उकळी येईल तसं तसं हे शिजून जरा वरती येईल. तर फास्ट गॅसवरच हे मी ठेवलेलं आहे. हे सारखं असं ढवळत राहायचं, कारण बुडाला चिटकतं किंवा करपायची शक्यता असते. तर हे सारखं असं ढवळत राहावा. 15 मिनटं झाल्यानंतर आता हे आपलं हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे. तर हा मी 2 बटाट्याचा खीस खिसून घेतलेला आहे, तर तो पूर्ण असा मी पिळून घेतलेला आहे. तर मी हा ह्याच्यामध्ये हा खीस पूर्ण टाकते आणि हे पूर्ण असं मिक्स करून सर्व खीस घ्यायचा. तर खीस शेवटी टाकायचा, लवकर टाकायचा नाही.
आता आपण 5 मिनटं हे जरा शिजवून घेणार आहे. सर्व आता हे मिश्रण करून आपलं आता शाबूचे तांदूळ सर्व चांगले आता शिजलेले आहे. तर एकूण मला 20 ते 25 मिनिटे लागले. तर फास्ट गॅसवरच मी हे शिजवून घेतलेलं आहे. तर पाण्याचा अंदाजही बरोबर अगदी झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि 5 मिनटं थंड झाल्यानंतर मी हे घालून घेणार आहे. हा मी प्लास्टिकचा कागद हातरलेला आहे. तर तेल वगैरे मी बिलकुल लावलेलं नाही. तर ह्याच्यावर आता आपण शाबूच्या तांदळाच्या भातवड्या घालूया. तर अशा प्रकारच्या ह्या आपल्या भातवड्याचं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर असं पळीनं थोडंसं पसरवून घ्यायचं, कारण जास्त पातळ करायचं नाही. पातळ केल्यानंतर मग ते सर्वत्र पसरतं. तर अगदी व्यवस्थित आपलं हे शिजून झालेलं आहे. अशाच प्रकारे मी ह्या सर्व आता भातवड्या बनवून घेणार आहे. सर्व आपल्या अशा प्रकारे शाबूच्या भातवड्या घालून झालेल्या आहेत. तर ह्या मी चांगल्या 2 दिवस उन्हामध्ये कडक चांगल्या वाळवून घेणार आहे. 2 दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवल्यानंतर आता आपल्या भातवड्या पूर्ण वाळलेल्या आहेत. तर अशा प्रकारे एकदम चांगल्या अशा पातळ भातवड्या आपल्या शाबूच्या दाण्याच्या तयार झालेल्या आहेत. आपण आता या साबुदाण्याच्या भातवड्या तळून घेऊया. कुरकुरीत आणि पातळ अशा उपवासासाठी साबुदाण्याच्या भातवड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.